काही गोष्टी या नाईलाजास्तव बोलाव्या लागतात. बोलण्याची इच्छा नसते तरीसुद्धा काही गोष्टी या नाईलाजास्तव बोलाव्या लागतात. महात्मा फुले चित्रपटाला विरोध झाला. विरोध करणं त्यांचं काम आहे. त्या काळातही त्यांनी विरोध केला, आजही विरोध केला, भविष्यातही विरोध करणार. कारण त्यांची जी शोषण व्यवस्था आहे ती व्यवस्था याच मूल्यावर, मूल्यावर म्हणण्यापेक्षा या विकृतीवर अवलंबून आहे आणि त्यामुळे ज्या विकृतीद्वारे ते शोषण करतात त्याच्या विरोधात लढा देणारे महात्मा फुले असोत, छत्रपती शिवाजी महाराज असोत, छत्रपती संभाजी महाराज असोत, राजर्षी छत्रपती शाहू महाराज असोत किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, कोणीही असो, या सर्वांच्या विरोधामध्ये ते अगदी ठामपणे उभा राहतात. लक्षात ठेवा, या सर्वांच्या विरोधामध्ये ते अगदी ठामपणे उभा राहतात. आणि येथील लक्षात ठेवा, येथील जो मराठा समाज आहे, येथील जो ओबीसी समाज आहे, हा समाज वरवर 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 असं दाखवतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करतो, आम्ही महात्मा फुलेंवर प्रेम करतो, आम्ही शाहू महाराजांवर प्रेम करतो, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करतो. हे दोनही समाज या महामानवांचं नाव घेतात, अगदी बाबासाहेबांचं सुद्धा नाव घेतात. लक्षात ठेवा. उलट ज्यावेळेस हे दोनही समाज संकटामध्ये असतात, ज्यावेळेस मराठा समाज संकटामध्ये असतो, ज्यावेळेस ओबीसी समाज संकटात असतो, त्यावेळेस यांना आठवतात महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर. पण मित्रांनो लक्षात ठेवा, हे लोक आचरण नेमकं काय करतात, हे लोक कुणाचे गुलाम आहेत? मी स्वतः मराठा आहे आणि मी स्वतः ओबीसी सुद्धा आहे आणि त्यामुळे ठामपणे सांगत आहे की आमचे हे लोक आचरण काय करतात, आमचे हे लोक ज्या भिक्षुकशाही विरोधात या महामानवांनी लढा दिला आणि या लढ्याचे सर्वोच्च उच्च टोक जर कोणी गाठला असेल तर 16व्या शतकामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी ते टोक गाठलेलं आहे. अगदी सर्वोच्च लढा दिलेला आहे तुकाराम महाराजांनी. अगदी ठामपणे तुकाराम महाराज या भिक्षुकशाहीच्या विरोधामध्ये ठामपणे उभा राहिलेले आहेत. आणि तुकाराम महाराजानंतर अगदी ठामपणे असं जर कोण उभा राहिलं असेल तर ते आहेत महात्मा फुले. लक्षात ठेवा, राजकीय दृष्ट्या ठामपणे छत्रपती शिवाजी महाराज उभा राहिलेत, अगदी ठामपणे छत्रपती संभाजी महाराज उभा राहिलेत आणि सामाजिक दृष्ट्या, सांस्कृतिक दृष्ट्या, धार्मिक दृष्ट्या अगदी ठामपणे उभा राहण्याचं काम महात्मा फुलेंनी आधुनिक काळामध्ये केलेलं आहे आणि जे अत्यंत महत्त्वाचं आहे. आधुनिक काळामध्ये मराठ्यांनी, ओबीसींनी, बहुजन समाजाने कशा पद्धतीने आचरण करावं, ही धार्मिक गुलामगिरी कशी मातीत गाडावी, या भिक्षुकशाहीच्या धार्मिक गुलामगिरीतून मुक्त होऊन, लक्षात ठेवा, मुक्त होऊन ही जी धर्मसत्ता आहे, संस्कृतीची सत्ता आहे, ही सत्ता आपल्या हातामध्ये येथील बहुजन समाजाने, मराठ्यांनी, ओबीसींनी घेणं अत्यंत गरजेचं आहे, अशी ठामपणे मांडणी महात्मा फुलेंनी केली. परंतु किती मराठ्यांनी, किती ओबीसींनी त्यातून धडा घेतला? अगदी जे लोक महात्मा फुलेंचं नाव घेऊन राजकारण करतात त्यामध्ये छगन भुजबळ असतील, लक्षात ठेवा. त्यांची ती कोणती परिषद आहे, समता परिषद. कशाला समता परिषद नाव घेता? अरे तुम्ही जर महात्मा फुलेंच्या सत्यशोधक धर्माचं जर आचरण करणार नसाल, तुम्ही सगळेजण त्या भिक्षुकांच्याच हाताने सगळे कर्मकांड जर तुमच्या आयुष्यामध्ये करणार असाल, त्यांच्याच हाताने त्यांच्याच ओंजळीने जर पाणी पिणार असाल, त्यांचेच गुलाम म्हणून राहणार असाल, तर कशाला समता परिषद चालवता आणि कशाला महात्मा फुलेंचं नाव घेता? येथे आचरणाला महत्त्व आहे, भक्ताला महत्त्व नाही. येथे अनुयायी असणं महत्त्वाचं आहे. आचरण. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, बोले तैसा चाले त्याची वंदिन पावले. तुकाराम महाराजांनी वंदावी पावले म्हटलेलं नाही, गाथा नीट वाचा. तुकाराम महाराज म्हणते मी स्वतः त्याच्या पायाचं वंदन करायला तयार आहे. बोलल्याप्रमाणे वागण्याला खूप खूप महत्त्व आहे, परंतु हे दोनही समाजामध्ये बोलण्यामध्ये आणि आचरणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि नेमका याचा फायदा येथील भिक्षुकशाही घेते. आणि या लोकांनी आज महात्मा फुले चित्रपटाला विरोध केलेला आहे. केवळ विरोध केलेला नाही, ठामपणे विरोध केलेला आहे. आणि लक्षात ठेवा, आता जो चित्रपट येईल त्या चित्रपटामध्ये जे दाखवायचं होतं, जो सत्य इतिहास दाखवायचा होता, त्याला कात्री लागणार आहे, लक्षात ठेवा. बघा आजही हे लोक किती प्रभावी आहेत आणि येथील मराठा समाज, ओबीसी समाज आपला मुळू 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 रडतोय. लक्षात ठेवा, यांच्या पुढे काही चालत नाही, कारण हे गुलाम आहेत. गुलामांना कसला धर्म, गुलामांना कसली अस्मिता आहे? अस्मिता सोडून द्या. आणि आज तुम्ही फेसबुकवर एखादी पोस्ट टाकाल, एखादी बाईट द्याल, त्यांना विरोध कराल, हे असले ते तसले, आणि उद्या त्यांचेच पाय धुवून, त्यांचे मळकट असे पाय धुवून ते पाणी तीर्थ म्हणून प्राशन कराल. ही ही तुमची अवकात आहे. कशाला बोलायला होता मला? आणि त्यामुळे महामानवांचा पराभव या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये कुणी जर केला असेल तर तो लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव जर कुणी केला असेल तर ते या दोन वर्गाने केलेला आहे. हा माझा अगदी ठामपणे अनुभवासहित आधार आहे. अरे, या महाराष्ट्रामध्ये प्रशांत कोरटकर केवळ 50,000ची जामीन देऊन सुटतो, किती दुर्दैवी आहे. जर छत्रपती संभाजी महाराज जर आज असते तर लक्षात ठेवा, असे हजारो कोरटकर तोफ गोळ्यावर लावले असते, हत्तीच्या पायाखाली चिरडले असते, लक्षात ठेवा. आणि कोणत्या महाराष्ट्रामध्ये राहतो या, काय म्हणावं, मला शब्द बोलले तर तुमच्या नाकाला मिरच्या झोंबतील. या असल्या महाराष्ट्रामध्ये राहतोय. अरे काय तुम्ही नपुसक झालात की काय असं शब्द काढावे वाटतात. अरे शंड झालात की काय असे शब्द काढावे वाटतात. कारण तुम्हाला जर अस्मिता नसेल, जो माणूस उघडपणे इतक्या खालच्या स्तरावर छत्रपती शिवाजी महाराजावर बोलतो, जे छत्रपती शिवाजी महाराज महात्मा फुलेंसाठी प्रेरणास्थान होते, महात्मा फुलेंसाठी अस्मिता होते, महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली, लक्षात ठेवा. पहिली शिवजयंती साजरी केली, लक्षात ठेवा. आणि शिवाजी महाराजावर पोवाडा लिहिला, शिवाजी महाराजांना प्रेरणास्थान मानलं, कारण महात्मा फुलेंना माहीत होतं शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे. महात्मा फुलेंनी तुकाराम महाराजांना अभिवादन केलेलं आहे. शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला साधू आणि एक सत्यशोधक म्हणून महात्मा फुले तुकाराम महाराजांकडे पाहतात आणि महात्मा फुलेंनी जो सत्यशोधक धर्म निर्माण केला त्याची प्रेरणा सुद्धा महात्मा फुलेंनी तुकाराम महाराजांच्या गाथेमधून घेतलेली आहे. हा आपला वारसा आहे. आणि शाहू महाराज तर शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, वारस आहेत. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेतली. म्हणजे संपूर्ण भारतीयांचं, महामानवांचं, साधू संतांचं, वारकरी संप्रदायाचं, सर्वांचं प्रेरणास्थान असणारे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये असू शकतो, याच्यासारखं दुर्दैव कोणतीही गोष्ट नाही. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट या जगामध्ये नाही. हीच घटना जर पंजाबमध्ये जर घडली असती तर लक्षात ठेवा त्या कोरटकरचं काय झालं असतं. परंतु अस्तित्वहीन, अस्तित्वहीन येथील मराठा आणि ओबीसी समाज आहे. त्यामुळे उघडपणे हे लोक महात्मा फुलेंना अगदी जय परशुराम म्हणून अगदी ठामपणे विरोध करतात, लक्षात ठेवा. आणि येथील आमचा मराठा ओबीसी समाज असा असा खाली मान घालून त्यांना नमन करतो, नमन करतो. या देवबाप्पा या, या, वंदन तुम्हाला. काय गुलाम गुलाम आहात तुम्ही आणि गुलामांना कसलाही धर्म नसतो. त्यामुळे उगच उगच सोशल मीडियावर फोटो टाकून खोटी अस्मिता दाखवू नका. फक्त आपली अस्मिता दाखवण्यासाठी, आपलं मोठेपण दाखवण्यासाठी, आपलं समाजकारण राजकारणाचं मोठेपणा दाखवण्यासाठी नुसते फोटो टाकू नका. आम्ही समर्थ आहोत, आम्ही समर्थ आहोत. लक्षात ठेवा, आम्ही मुठभर जरी असलो तरी समर्थ आहोत. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा वारसा चालवण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तुमची गरज नाही. तुम्ही त्यांचे फोटो टाका. नका टाकू शिवाजी महाराजांचे फोटो, नका टाकू महात्मा फुलेंचे फोटो. तुम्ही त्या भिक्षुकशाहीचे फोटो टाका, त्यांचे पाय धुतानाचे फोटो टाका. हीच तुमची अवकात आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.